नमस्कार. माझ्या कवितेचं शीर्षक आहे संवेदनांचे कुबट पलिते. संवेदनांचे कुबट पलिते उसवतात अंधाराची कूस, कबरीपुरतं अस्तित्व सांगून उठतात कल्लोळ. कबरीपुरतं अस्तित्व सांगून उठतात कल्लोळ, धुळीतल्या जगण्याला हादरे देत गवसतात संदर्भ कुजलेल्या व्यवस्थेचे. संवेदनांचे कुबट पलिते उसवतात अंधाराची कूस, कबरीपुरतं अस्तित्व सांगून उठतात कल्लोळ, धुळीतल्या जगण्याला हादरे देत गवसतात संदर्भ कुजलेल्या व्यवस्थेचे. उंचच उंच शांतीची प्रतीके शतखंडित केली जातात. उंचच उंच शांतीची प्रतीके शतखंडित केली जातात. निर्मम अविचाराने पुन्हा बुरसटलेला बागुलबुवा नखशिखांत मिळवून मिरवला जातो गल्लीबोळातून, अहंमन्य विचारांचा भंडारा उधळत विखरत. उंचच उंच शांतीची प्रतीके शतखंडित केली जातात. निर्मम अविचाराने पुन्हा बुरसटलेला बागुलबुवा नखशिखांत मढवून मिरवला जातो गल्लीबोळातून, अहंमन्य विचारांचा भंडारा उधळत विखरत. उत्सवी वाळवी पोखरत राहते आतून कळ उठेपर्यंत. उत्सवी वाळवी पोखरत राहते आतून कळ उठेपर्यंत एका अमानुषतेचा चेहरा आणखीच हिंस्र होत जातो. विवेकाला विवस्त्र करीत पुन्हा पुन्हा गर्वोन्मत्त नजर, विवेकाला विवस्त्र करीत पुन्हा पुन्हा गर्वोन्मत्त नजर निष्पाप कलेवरावरून फिरवत रगेल उन्मादाने खिदळत साजरा होतो विजयोत्सव. पिचलेल्या आयुष्याची राख रांगोळी होईपर्यंत, पिचलेल्या आयुष्यांची राख रांगोळी होईपर्यंत.